अक्कलकुवा पोलिसांची मोठी कामगिरी. 2 वर्षात चोरी गेलेले 14 मोबाईल फोन विविध राज्यातून हस्तगत, 2 लाखांहून अधिक किमतीचा माल परत. अक्कलकुवा पोलिसांनी राज्याबरोबरच विविध राज्यातून 2 लाखांपेक्षा अधिक किमतीचे चोरीचे मोबाईल हस्तगत करत मोठी कामगिरी बजावली आहे. गेल्या 2 वर्षात चोरी गेलेले एकूण 14 मोबाईल फोन पोलिसांनी शोधून काढले असून हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या ताब्यात परत देण्यात आले आहेत. अक्कलकुवा परिसरातून चोरी गेलेला एक मोबाईल पश्चिम बंगालमध्ये सापडलाय, तर इतर काही मोबाईल महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर मिळविले. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मोबाईल शोध मोहीम राबविताना police constable Mayur Mali, police constable विकास शेलार यांनी विशेष मेहनत घेतली. दोघांनीही मोबाईलचे IMEI क्रमांक वापरून विविध ठिकाणी शोध घेतला आणि गहाळ मोबाईल शोधून काढले. हस्तगत करण्यात आलेले मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. मोबाईल मिळाल्याने उपस्थित नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले व कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, police constable Mayur Mali, police constable विकास शेलार तसेच इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.